काल आणि परवा 11 ठिकाणी पाकिस्तानमध्ये आणि LOC या ठिकाणी केलेल्या 11 हवाई हल्ल्यांमध्ये 5 मोस्ट वॉन्टेड दहशतवादी, जिहादी दहशतवादी, इस्लामी दहशतवादी ठार झालेले आहेत. आणि मग त्यानंतर काल संध्याकाळी युद्धविराम पुकारण्यात आला, शस्त्रसंधी झाली. पण पाकिस्तानचे नेहमीप्रमाणेचं जे शेपूट वाकडं आहे ते काही सुधारायला मागत नाही आहे आणि त्यांनी परत कुरापती काढल्या काल रात्री. त्या संदर्भातला व्हिडिओ आपण काल केला आणि मला अनेकांचे मेसेज आले की ते जे दहशतवादी मारले गेलेत महत्त्वाचे, ते 5 दहशतवादी कोण आहेत त्यांची माहिती त्या संदर्भातला व्हिडिओ केला तर प्रेक्षकांसाठी बरा होईल आणि त्यामुळे आपण तो व्हिडिओ आज करतोय. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं आवडतं YouTube channel Official Ajay Nikte हे शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काल आपण एक व्हिडिओ केला होता, जे महत्त्वाचे 11 हल्ले आपण केले, हवाई हल्ले, आणि त्याच्यामध्ये जे 11 बेस कॅम्प त्यांचे आपण नेस्तनाबूत केले, धुळीस मिळवले. आणि परवाचा जो हल्ला होता तो, त्यामध्ये जे शेकडो दहशतवादी ठार झाले त्याच्यामध्ये 5 मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होते, इस्लामी दहशतवादी, जिहादी दहशतवादी होते. तर त्या संदर्भातला व्हिडिओ, त्यांची नावं काय आणि त्यांचं काय महत्त्व होतं त्या संदर्भातला एक व्हिडिओ करावा असे मला अनेक मेसेज कालपासून येत आहेत, कालचा व्हिडिओ झाल्यानंतरचे. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ हा केवळ त्या 5 दहशतवादी कोण आहेत आणि त्यांचं या दहशतवाद्याच्या दृष्टीने काय महत्त्व होतं, त्यांच्यावरती काय म्हणजे ते कुठे कुठे हे होते, ऑपरेट होते ते, त्या संदर्भातला असेल. काल आपण जो हल्ला केला होता, काल आणि परवा प्रामुख्याने, त्याच्यामध्ये जे दहशतवादी ठार झाले त्यातले जे 5 मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होते ज्यांना आपण कंठस्नान घातलं, त्याच्यानंतर देखील पाकिस्तानची वळवळ काही थांबलेली नाही आहे. हिरवे किडे पाकिस्तानचे अजूनही वळवळतातच आहेत. त्यामुळे शस्त्रसंधी झाली, युद्धविराम झाला काल संध्याकाळी, तरी देखील त्यांच्या कुरापती सुरूच होत्या. पण हे काल आणि परवाच्या हल्ल्यामध्ये जे अचूक हल्ला जो आपण केला, आपल्या हवाई दलाने जो अचूक हल्ला केला तो हल्ला कसा होता त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या सरकारने जाहीर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा आधी आणि मग आपण ते जे 5 महत्त्वाचे दहशतवादी ज्यांना कंठस्नान घालण्यात आपल्या हवाई दलाला यश मिळालं ते कोण होते त्यावरती आपण बोलू. पहिले हा व्हिडिओ बघा.
बघितलात ना, एवढे 5 मोस्ट वॉन्टेड जिहादी दहशतवादी गेले तरी मस्ती काय उतरलेली नाही आहे पाकड्यांची. त्यांचे जे हिरवे किडे आहेत ना, ते अजून वळवळत आहेत. तर ते 5 मोस्ट वॉन्टेड दहशतवादी कोण होते ते मी तुम्हाला सांगतो. त्यातला जो सर्वात महत्त्वाचा होता सय्यद झबीउद्दीन अन्सारी उर्फ अबू हमजा आणि अबू जुंदाल म्हणून तो जास्त प्रसिद्ध होता, खूप खूप प्रसिद्ध होता म्हणूया आपण. त्याला मुदस्सर खादिया खास असं देखील म्हटलं जायचं. आणि हा इंडियन मुजाहिदीन आणि लष्कर ए तैयबाचा टॉपचा कमांडर होता, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि मरकज तय्यबाचा प्रमुख देखील होता. आणि याच्या अंत्यसंस्काराला मरियम नवाज काल उपस्थित होत्या आणि त्याला 5 लष्करांनी गार्ड ऑफ ऑनर दिलं. लक्षात घ्या मित्रांनो, पाकिस्तान नेहमी सांगत असतं की आमचा दहशतवादाशी काही संबंध नाही, आम्ही त्यांना कधीही पनाह दिलेली नाही, ते आमच्याकडे कधी नसतात, पाकिस्तानमध्ये नसतात, त्यांचा आमचा काही संबंध नाही. पण काल या अबू हमजाला, अबू जंदालला गार्ड ऑफ ऑनर पाकिस्तान सरकारकडनं देण्यात आलं आणि मरियम नवाज तिथे उपस्थित होत्या. त्यानंतर दुसरा जो हल्ल्यामध्ये कंठस्नान ज्याला घातलं गेलं, जो हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडला, त्याचं नाव आहे मोहम्मद हसन खान. कोण आहे हा मोहम्मद हसन खान? मगाच एक अबू हमजाचं तुम्हाला मी महत्त्वाची माहिती देण्याचं राहिलं. अबू हमजा जो आहे, अबू जुंदाल, याचा जन्म 30 नोव्हेंबर 1980 रोजी गेवराईला महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यात झालेला आहे. आणि आज तो अबू हमजा आहे, अबू जुंदाल आहे, जो मुंबईच्या 2008 साली झालेल्या हल्ल्याचा महत्त्वाचा माणूस समजला जातो, त्यांचा ब्रेन समजला जातो, तो हा अबू हमजा आणि त्याला कंठस्नान घालण्यात आपलं हवाई दल यशस्वी झालेलं आहे. दुसरा मी आत्ता जो तुम्हाला सांगतोय तो मोहम्मद हसन खान, हा जैश ए मोहम्मदचा PAK मधला अत्यंत महत्त्वाचा सक्रिय सदस्य मानला जायचा. त्याचे वडील असगर खान काश्मीरी हे जैश ए मोहम्मदचेच म्हणजे ऑपरेशन कमांडर होते आणि हा त्यांचा मुलगा आहे. जम्मू काश्मीरमधल्या बहुतांश हल्ल्यांचा हा महत्त्वाचा हँडलर म्हणून काम करायचा तो हा मोहम्मद हसन खान. तिसरा जो मारला गेला आहे कमांडर खलीद उर्फ अबू अक्सा. अबू अक्सा, अनेक ठिकाणी त्याचं नाव अबू आकाशा, आकाशा वगैरे आलं आहे, पण तो अबू आकाशा नाही आहे, अबू अक्सा आहे. आज मी माझ्या काही महत्त्वाचे जे सोर्स आहेत, जे जम्मूमधले आहेत आणि काश्मीरच्या एका घाटीतले आहेत, त्यांच्याशी बोललो. त्यांनी मला त्याचं नाव सांगितलं की त्याचं नाव अबू अक्सा आहे, अबू आकाशा वगैरे नाही आहे, अबू अक्सा आहे. आणि याच्या अंत्ययात्रेला काल लष्करामधले पाकिस्तानचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फैसलाबादचे उपायुक्त त्याच्या अंत्यसंस्काराला सहभागी झाले होते. आणि हा लष्कर ए तैयबाचा अत्यंत महत्त्वाचा म्होरक्या समजला जायचा. अफगाणमधनं शस्त्रांचं स्मगलिंग करणं ही त्याची खासियत होती अबू अक्साची. चौथा जो दहशतवादी मारला गेलाय त्याचं नाव आहे हाफिज मोहम्मद जमील. हा हाफिज मोहम्मद जमील हा मसूद अझहरचा मेव्हणा आहे, म्हणजे मेव्हणा होता. आणि मरकज सुभान अल्लाचा, बहावलपूरमधलं जे मरकज सुभान अल्लाह आहे त्याचा तो प्रमुख होता आणि त्याला काल कंठस्नान घालण्यात आपलं हवाई दल यशस्वी झालेलं आहे. त्याचं महत्त्वाचं काम होतं फंडिंग करणं, जैश ए मोहम्मदसाठी निधी गोळा करणं आणि तरुणांना गोळा करून, तरुणांना रिक्रूट करून त्यांच्यामध्ये कट्टर इस्लामी धर्मांधता आणि जिहादी प्रशिक्षण देणं हे या मसूद अझहरचा मेव्हणा जो आहे मोहम्मद जमील याचं काम होतं. आणि जिहादी प्रशिक्षण देण्यामध्ये त्याच्याकडे अत्यंत खासियत होती असं समजलं जातं. आणि पाचवा महत्त्वाचा जो दहशतवादी ठार मारला गेलेला आहे आपल्या हवाई हल्ल्यामध्ये तो आहे घोसी उस्ताद उर्फ मोहम्मद युसुफ अझहर. हा कोण होता? तर 1999मध्ये जे विमानाचं अपहरण झालं होतं IC 814चा हा मुख्य सूत्रधार होता. जम्मू काश्मीरमधल्या कित्येक हल्ल्यांचा मास्टर माइंड म्हणून त्याची गणना होत होती आणि most wanted terrorist, international most wanted टेररिस्टची जी यादी घोषित केली जाते त्या यादीतला हा 21वा नंबरचा दहशतवादी होता. त्याला घोसी उस्ताद असं पण म्हणायचे आणि हा पण मसूर अझहरचा अत्यंत जवळचा नातेवाईक होता असं काल काढलेल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. त्याचं प्रमुख काम होतं जैश ए मोहम्मदच्या मध्ये जे सामील झालेले तरुण आहेत, धर्मांध तरुण आहेत, इस्लामी तरुण आहेत, त्यांना आर्म्सचं ट्रेनिंग देणं. आता हे जे 5 दहशतवादी, घोसी उस्ताद उर्फ मोहम्मद युसुफ अझहर, हाफिज मोहम्मद जमील, कमांडर खालिद म्हणजे अबू अक्सा, मोहम्मद हसन खान आणि झैबुद्दीन अन्सारी उर्फ अबू हमजा किंवा अबू जुंदाल, हे 5 अत्यंत खतरनाक दहशतवादी, इस्लामी जिहादी दहशतवादी यांना कंठस्नान घालण्यामध्ये आपलं हवाई दल यशस्वी झालेलं आहे. एवढं झाल्यानंतर देखील पाकची मस्ती काही उतरलेली नाही आहे. पाकच्या अंगातले किडे अजूनही वळवळतातच आहे. ते वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणायचे ना, लांड्यांची मस्ती ही कधीच उतरत नसते, लांड्यांची या हिरव्यांची वळवळ ही कायम चालूच असते. तर त्यांच्याच भाषेत ही लांड्यांची वळवळ अजूनही सुरूच आहे. तुम्हाला मी मगाशी जो व्हिडिओ दाखवला, आपण हवाई हल्ला जो केला त्या संदर्भातला, तो तुम्ही बघितला आहे. आणि या अंत्यसंस्काराला, या सगळ्या दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला कोण कोण उपस्थित होतं त्याचा फोटो देखील तुम्ही बघितलेला आहे. आजचा व्हिडिओ हा अत्यंत छोटा आणि केवळ या संदर्भातच होता की कोण 5 दहशतवादी महत्त्वाचे ठार झालेले आहेत, त्यांना कंठस्नान घालण्यात आपला हवाई दल यशस्वी झालेला आहे. काल मला अनेक मेसेजेस आले, फोन देखील आले आणि त्यामुळे त्या संदर्भातला व्हिडिओ मी आज बनवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंट्सच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. पुन्हा एकदा विनंती करतो, सबस्क्राईब नक्की करा आणि आपली रजा घेतो. जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.